नेमबाजीविषयी कसलीच माहिती नसलेल्या जयसिंग कुसाळे यांनी जिद्द आणि कष्टातून कौशल्य आत्मसात करत कोल्हापूरचं नाव नेमबाजी खेळामध्ये जगभर नेलं. अनेकांना नेमबाजीचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देत जयसिंगराव कुसाळे यांनी आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवले. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत मुलगा रमेश कुसाळे यांनीही दुधाळी आणि जीबी कुसाळे शूटिंग रेंजच्या माध्यमातून अनेक खेळाडू घडवले आहेत. त्यांना पत्नी कल्पना कुसाळे यांनीही सहाय्य केलं. हीच परंपरा पुढच्या पिढीतील तेजस कुसाळे, त्याची बहीण स्नेहा कुसाळे आणि तेजसची पत्नी श्रेया कुसाळे चालवत आहेत. नेमबाजीचं प्रशिक्षण देणारी कुसाळे कुटुंबियांची तिसरी पिढी नेमबाज खेळाडू घडवत आहेत.
मूळचे panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथले जयसिंगराव कुसाळे कोल्हापुरातील रंकाळा स्टँडसमोर राहत होते. क्रिकेट हा त्यांच्या आवडीचा खेळ, त्यामध्ये त्यांना करिअर करायचं होतं. पण महाराष्ट्राच्या संघ निवडीवेळी त्यांच्यावर अन्याय झाला आणि त्यातूनच त्यांनी वेगळा खेळ निवडला. नेमबाजी या क्रीडा प्रकारात सर्वोच्च यश मिळवण्याचं त्यांनी पक्कं केलं आणि त्या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न सुरू झाले. पन्हाळगडावर जाऊन ते रायफल शूटिंगचा सराव करू लागले. दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी कुडित्रे इथल्या शाळेमध्ये मुख्याध्यापक, सांगली इथं जेलर, इंडियन ह्यूम पाईपकरता सेल्स ऑर्गनायझर अशी कामं केली. अशातच चित्रपटाच्या वेडानं त्यांनी घरगंगेच्या काठी आणि सुळावरची पोळी अशा चित्रपटांची निर्मिती केली. त्यातील मानधनातून त्यांनी नेमबाज घडवण्यास सुरुवात केली. नेमबाजीचं उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांनी नॅशनल रायफल्समध्ये प्रवेश घेतला. त्यासाठी विमानाची व्यवस्था तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब देसाई यांनी केली, तर इतर खर्चासाठी कुसाळे यांना आपली जमीन विकावी लागली. अमेरिकेमध्ये सराव करून तिथं त्यांनी नॅशनल चॅम्पियनशिप मिळवली. पुन्हा 1966ला अमेरिकेत जाऊन मास्टर ऑफ शूटिंगचा किताब पटकावला. त्यानंतर विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्यांनी देशाचं प्रतिनिधित्व करताना पदकांची कमाई केली. महापालिकेचे तत्कालीन आयुक्त द्वारकानाथ कपूर यांच्याशी केलेल्या चर्चेचं फलित म्हणून दुधाळीमध्ये शूटिंग रेंज उभारली आणि त्यातून गोरगरीब कुटुंबातील मुलांना महागडा खेळ असलेल्या नेमबाजीचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण मिळू शकलं. या सगळ्याचं श्रेय जयसिंगराव कुसाळे यांना जातं.
ही असं एकमेव उदाहरण आहे की सलग 2 वर्षामध्ये वडिलांना आणि मुलाला छत्रपती अवॉर्ड मिळालेला आहे. 1978ला म्हणजे शासनाने तेव्हा आमची दखल त्यावेळेला घेतली आमच्या नेमबाजी आमच्या करिअरची आणि आम्हाला दोघांनाही अतिशय जो मान आहे छत्रपती अवॉर्डचा हे त्या काळात त्याने आम्हाला दोघांनाही प्रदान केलं. त्यानंतर 77ला 78 साली मी 8व्या आशियाई क्रीडा स्पर्धेत मी भाग घेतला, मी इंडिया देशाचं नेतृत्व केलं. त्यानंतर 79 साली मी इंडियाचं रेकॉर्ड ब्रेक केलं नवीन. त्यावेळेला एकच नॅशनल चॅम्पियन असायचा सगळ्या ह्याच्यातून आणि ते मी 400पैकी 363चं रेकॉर्ड होतं कॅप्टन जे.एस. झेलेन यांचं, ते मी ब्रेक करून 400पैकी 366 हा स्कोअर करून 3 पॉईंट रेकॉर्ड मोडलं आणि 2 गोल्ड तिथे घेतली मी.
त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत मुलगा रमेश कुसाळे यांनीही विविध नेमबाजी स्पर्धेमध्ये पदकं पटकावून कोल्हापूरचं नाव जगाच्या नकाशावर आणलं. वडिलांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी राष्ट्रीय स्तरावरची शिबिरं घेतली. त्यातून अनेक खेळाडू घडवले. यासोबतच मध्य प्रदेशातील महू इथल्या रेजिमेंटला नेमबाजीचं प्रशिक्षण दिलं. दरम्यान जयसिंगराव कुसाळे यांना राज्य शासनानं 1976मध्ये शिवछत्रपती पुरस्कारानं सन्मानित केलं, तर त्याच्या पुढच्याच वर्षी 1977ला रमेश कुसाळे यांना हा सन्मान मिळाला. एकाच कुटुंबातील वडील आणि मुलाला सलग 2 वर्ष शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळाल्याचं हे एकमेव उदाहरण असेल. त्यानंतर त्यांचाच कित्ता गिरवत कुसाळे यांच्या पत्नी कल्पना यांनीही नेमबाजीचं कौशल्य आत्मसात केलं. त्यांनीही राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये अनेक पदकांची कमाई केली. तसंच विविध ठिकाणी नेमबाजी शिबिरांचं आयोजन करून खेळाडू घडवण्याचं काम केलं.
जे गरीब शूटर्स आहेत त्यांच्यात टॅलेंट आहे, त्यांना मी बघतो आम्ही नेहमी, त्याच्यात काय टॅलेंट आहे, गरीब आहेत, त्यांना आर्थिक मदत मिळणं अतिशय गरजेचं आहे. आम्ही आमच्यापर्यंत जेवढं जमत तेवढं आम्ही करत आहोतच, पण त्याशिवायसुद्धा हा गेम असा आहे की ह्याच्यामध्ये जसं क्वालिफाय होत जातं तसं तुम्हाला वरच्या लेवल जावं लागतं. तर ह्या हिशोबानं आम्हाला त्या अशा गरीब विद्यार्थ्यांना जरा मदत झाली तर ते पुढं नक्कीच त्यांच्यात गुण आहे आणि कोल्हापूरच्या मातीमध्येच हा नेमबाजीचा गुण आहे, ते चमकतील ह्यात मला अतिशय म्हणजे काही शंका वाटत नाही त्यामध्ये.
या कुटुंबाच्या तिसऱ्या पिढीतील तेजस कुसाळे यानंही अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये यश मिळवलं. देशाचं प्रतिनिधित्व करण्याचं भाग्य तेजस, त्याची बहीण स्नेहा यांना लाभलं. युथ कॉमनवेल्थ गेमसाठी तिची निवड झाली होती. सध्या तेजस एक आंतरराष्ट्रीय नेमबाज आणि नॅशनल रेफरी म्हणून कार्यरत आहे. पालघर, पुणे आणि गोवा इथं नेमबाजी प्रशिक्षण सेंटर चालवत नव्या पिढीतील नेमबाजांना घडवण्याचं काम तेजस करतोय. म्युनिच, झूल, झेक, बँकॉक, हंगेरी इथल्या विविध स्पर्धेत त्यानं 10 मीटर रायफल, शॉटगन अशा क्रीडा प्रकारात यश मिळवलं. त्याची पत्नीसुद्धा राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये यशस्वी ठरली आहे.
हा जो आम्हाला मिळालेला तिसऱ्या पिढीचा वारसा आहे, हा जयसिंगराव कुसाळ्यांकडनं आम्हाला चालत आलेला आहे. तर त्यांच्या वारसालाच आम्ही घेऊन पुढे काम करत आहोत. आत्ता सध्या मी शॉटगनचं कोचिंग करत आहे पुणा या ठिकाणी आणि पालघर या ठिकाणी आणि गोवा या ठिकाणी. त्याचबरोबर मी स्वतः देखील खेळाडू आहे. 3P prone air ह्या प्रकारांमध्ये माझ्या बऱ्याच इंटरनॅशनल झालेल्या आहेत. मला एक इंटरनॅशनल ब्रॉन्झ आहे. त्याचबरोबर मी 2-3 वर्षापासून शॉटगन देखील करत आहे. मी त्यात रिनाऊंड शॉट आहे. स्कीट देखील हा इव्हेंट मी सुरू केलेला आहे. तो या येत्या वर्षांमध्ये मी कंप्लीट करत जाईन पुढे.
तसंच त्याचसोबत माझी बहीण स्नेहा रमेश कुसाळे हिनं देखील तो वारसा चालवलेला आहे आणि बऱ्याच नॅशनल, इंटरनॅशनल्स तिच्या नावाखाली आहेत, नावावरती आहेत. आणि त्याचबरोबर तिने शॉटगन देखील या प्रकारात देखील तिने देखील चांगली कमाई केलेली आहे मेडल्सची.
एकंदरीत नेमबाजीची कोणतीही पार्श्वभूमी नसताना जयसिंगराव कुसाळे यांनी जिद्द आणि चिकाटीच्या बळावर प्रसंगी आपली 6 एकर शेती विकून नेमबाज घडवले. त्यातून अनेक दर्जेदार खेळाडू तयार झाले. एकंदरीतच कुसाळे कुटुंबियांचं नेमबाजी क्षेत्रातील योगदान अतुलनीय असंच आहे. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रथमेश कात्रटसह प्रमोद वनगुत्ते.